तर मी आत्मदहन करेन.
उगाच जाणीवपूर्वक साहेबांना त्रास देऊ नये.
सर्वांतर्फे जाहीर निषेध करतो.
फक्त अनंत वेडेच का?
निरीक्षक अनंत वेडे साहेब पाहिजे.
बापले का पडले ते.
लोकविकास आघाडीचे सर्वेसर्वा राजकिशोर मोदी आणि त्यांच्या नवोदित नगरसेवकांनी नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे यांनी नवनिर्वाचित नगरसेवक काकडे यांना अर्वाच्य भाषेत बोलल्याचे कारण पुढे करत मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांना अनंत वेडे निलंबित करा, त्यांची बदली करा अशा आशयाचे निवेदन दिनांक एकोणीस जानेवारी रोजी देण्यात आले. या निवेदनाच्या विरोधात निषेध म्हणून आज स्वच्छता कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केले होते. यामध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा व त्यांचे विश्वासू सहकारी संजय भाऊ गंभीरे यांनी मध्यस्थी करून स्वच्छता कामगारांचे काम बंद आंदोलन थांबवले असून कामगार सुरळीत कामावर रुजू झाले असून कामगारांनी या निवेदनाच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे.
हे बघा, विषय काय झालेला आहे की आतापर्यंत आतापर्यंत साहेबांना टार्गेट केलेलं आहे. त्याच्या अगोदरच आता राजकारण झालं, सगळं झालं, हे आता बापले का पडले ते. त्याच्यामुळे विषय हे आता हे कुठेतरी साहेबांना विनाकारण त्रास देण्याचा, आ- ह्याच्या अगोदर बी त्रास दिलेला आहे, आता पण त्रास देण्याचं काम करायले. स्वच्छतेच्या माध्यमातून आतापर्यंत आंबेजोगाईनं पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक पटव पटकावलेला आहे. उगाच जाणीवपूर्वक साहेबांना त्रास देऊ नये. उगाच त्यांच्यावर काहीतरी अं, म्हणजे त्यांच्या अंगावर सुन- शिंतोडे उडवायचे, उगाच साहेबांनी के- वेडे साहेबांनी असं केलं, तसं केलं. दलित समाजाचा एक माणूस इथं असल्यामुळं.
राजकीय दोषातूनच वे- अनंत वेडे साहेबांना टार्गेट केलं जातंय. कोविडच्या काळामध्ये एवढं जीवाचं रान करून त्यांना काम केलेलं आहे. त्यांना सन्मानित करण्याऐवजी त्यांना पदावरून कमी केलं. परत ते दोन वेळेस यांची बदली आणखी केली, परत ते वापिस आले. पण ही खपतंय कशामुळं? लाईव्ह तिथं ते ते बनते. अं, काकडे साहेब जे म्हणले झाडांना पाणी नाही, आता फोटो दाखवले साहेबांनी, कोणी आरोतर बोललं नाही. ते काकडे साहेब बी बोलले नाहीत आणि वेडे साहेब पण नाही बोलले. मी तिथं लाईव्ह होतो वीस नगरसेवक असताना. विषय फक्त पगारीचा आणि कामगारांचा. वेडे साहेबांनी फक्त मोबाईल काढला, नोट कॅम्प मधले फोटो दाखवले होते. एवढं असंच झालेलं आहे प्रकरण. कुणी आरे तुरे बोलले नाही, काही नाही. जाणीवपूर्वक त्यांना त्रास होतोय. वेडे साहेबांची जर बदली झाली आणि काही काही पण त्यांच्यावर जर आक्षेप घेतला तर मी आत्महत्या करेन.
पहिल्यांदा मी सर्वांतर्फे जाहीर निषेध करतो. आंबेजोगाई स्वच्छता कर्मचारी व्यवस्थित मार्ग लावणारे एकमेव अधिकारी आनंदजी वेडे साहेब P I sorry S I यांच्याबद्दल कुणी जी टार्गेट केलेले आहे, ह्यांच्याच सत्तेमध्ये ह्यांच्यासोबत असताना व्यवस्थित काम करताना आणि कामासंदर्भ जेवढे पारितोषिक असतील या स्वच्छतेचे जे नॅशनल लेवलला जी पारितोषिक मिळवले त्या टायमाला ह्यांना दलित अधिकारी चालतो आणि ह्याच टायमाला दलित अधिकारी चालत नाही. एक छोट्याशा कारणामुळे दलित अधिकाऱ्याला टार्गेट करणं हे एकदम चुकीचं आहे, याचा जाहीर निषेध करतो. आणि आताच आमचे संजू भाऊ गंभीर आहे. माननीय नगरसेवक आणि काकाजीच्या आदेशाने आमचं एकच म्हणणं आहे की काम चालू आम्ही करूत, पण बदली किंवा असं आरोग्याची भाषा किंवा काही खोटे गुन्हे किंवा काही आरोप करून एखाद्याला टार्गेट करून आणि एखाद्यावर काही असे गुन्हे किंवा काही लादून एखाद्या अधिकाऱ्याला टार्गेट करणे हे एकदम चुकीचं आहे. त्याचा जाहीर निषेध करतो.
तर दलित अधिकाऱ्यालाच टार्गेट का केलं जातं? अंबेजोगाई शहरामध्ये दलित अधिकारी एकच आहे का? वारंवार वेडे साहेबांनाच का टार्गेट केलं जातंय? आणि अंबेजोगाई घाण करण्याचा हा निर्णय यांचाच आहे, कारण अनंत वेडे साहेब यांची बदली झाली तर अंबेजोगाई घाण होणार हे नक्कीच शंभर टक्के. कारण आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की अनंत वेडे साहेब आहेत तोपर्यंत दोन तीन व तीन महिने झालं अं, काही मुलांनी काम बंद केलं होतं तरी देखील कुठलीच तक्रार येऊ दिली नाही. फक्त हे अनंत वेडे साहेबांमुळेच झालेलं आहे. आणि हे टार्गेट कशामुळे करायला लागले? आणि अंबेजोगाई जनतेला मी आवाहन करतो की फक्त दलित अधिकाऱ्यालाच का टार्गेट केलं जातं? त्याच्यामुळे आम्ही काम बंद केलं होतं आणि माननीय नगराध्यक्षाशी लाईव्ह बोलणं झालंय. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की बुवा असं काही होणार नाही, आम्ही तर आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, आम्ही दलितावर अन्याय होऊ देणार नाही, त्यामुळे आम्ही आज काम सुरू करतोय.
लोकविकास आघाडीचे सर्व नगरसेवक आणि माननीय अनंत जी वेडे साहेब यांना टार्गेट करीत आहेत <clears throat> target करीत आहेत आणि आम्हाला स्वच्छता निरीक्षक निरीक्षक अनंत वेडे साहेब पाहिजे.
अनंत वेडे यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली तर आपली काय भूमिका असेल?
साहेबांनी खरंच पेमेंट नसल्यामुळे आम्हाला कधी कोणत्या गोष्टीचं हे करू दिलं नाही, तर अडचण ही केली नाही. दलित मुस्लिम कधीच बघितले नाहीत, जातीवाद कधीच केलं नाही आमच्यासोबत आणि अन्याय आमच्यासोबत कधीच केलं नाही. आणि त्यांना जर निलंबित केलं तर आम्ही काम बंद करू आणि आंदोलन करू.